नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. सेकंडरी मार्केटच्या सिरीजमध्ये आपण चर्चा करत होतो मागच्या व्हिडिओमध्ये की सेकंडरी मार्केटमध्ये कंपनी घेताना कुठले पॅरामीटर्स आपण चेक करायला पाहिजे. आता महत्वाचं असं होतं की पॅरामीटर्स तर मी सांगितले, पण ही इन्फॉर्मेशन नक्की कुठून आपण घ्यायला पाहिजे किंवा कुणाचं ऐकायला पाहिजे. आता इंस्टाग्रामला, यूट्यूबला, फेसबुकला भरपूर ज्ञानी परमज्ञानी लोक आहेत, मी नाही, जे तुम्हाला कंपनीजबद्दल अपडेट करत असतात. मात्र ही जी इन्फॉर्मेशन आहे ही बायस्ड असते किंवा ह्याच्याने तुमच्याकडे कधीही कन्व्हिक्शन डेव्हलप होणार नाही की आपण एखादा शेअर घ्यावा किंवा विकावा. बरं, हे इन्फॉर्मेशन कुठं बघायला पाहिजे? ही इन्फॉर्मेशन तुम्ही स्टॉक एक्सचेंजच्या वेबसाईटला बघायला पाहिजे आणि दुसरं म्हणजे कंपनीच्या वेबसाईटला इन्व्हेस्टर रिलेशन्स हा एक टॅब असतो, त्याच्यात ही पूर्ण information company time to time update करते. बघा, कंपनी जेव्हा स्टॉक एक्सचेंजेसला लिस्ट होतात तेव्हा ते स्टॉक एक्सचेंजेस सोबत त्यांना सेबीच्या रूल्सप्रमाणे एक ॲग्रीमेंट साईन करावं लागतं, ज्याला इंग्लिशमध्ये LODR norms असं म्हणतात. Listing obligations and disclosure requirements किंवा रेग्युलेशन्स आहेत. हे रूल्स असं सांगतात की कंपनीमध्ये जेव्हाही केव्हाही अशी काही डेव्हलपमेंट होते ज्याच्यामुळं कंपनीच्या शेअर प्राइसवर काही इफेक्ट होऊ शकतं, इफेक्ट म्हणजे पॉझिटिव्ह म्हणा किंवा निगेटिव्ह म्हणा, तर कंपनीला ती माहिती त्वरित स्टॉक एक्सचेंजेसला ईमेलद्वारे, पत्राद्वारे, पत्र तर नाही असतं, ईमेल आहे, ईमेलद्वारे किंवा त्यांच्या पोर्टलला अपलोड करून रिअल टाईममध्ये सांगणं कंपनीसाठी बंधनकारक असतं. म्हणजे बघा, काही कंपनीजचे जर बघितले, मी बघितले आहेत प्रॅक्टिकली, त्यांना 100 रुपयाचा जरी दंड झाला ह्यांना ते डिस्क्लोज करावं लागतं, कारण ही इन्फॉर्मेशन पब्लिकसाठी, जे शेअर होल्डर्स आहेत त्यांच्यासाठी ही इन्फॉर्मेशन महत्त्वाची आहे. आता LODR norms व कंपनी कायदा हे पण सांगतं की कंपनीला वर्षातून कमीत कमी 4 वेळा बोर्ड मीटिंग्स करणं कंपल्सरी आहे आणि या 2 बोर्ड मीटिंग्समध्ये 120 दिवसापेक्षा जास्त अंतर नसावा. कंपनी जेव्हा बोर्ड मीटिंग घेते त्याचा अजेंडा डिसाइडेड असतो, सर्क्युलेट केलेला असतो शेअर होल्डर्सला. बोर्ड मीटिंग झाल्यानंतर तिथं काय डिसिजन घेतलं याची इन्फॉर्मेशन सुद्धा या LODR रेग्युलेशन्सच्या अंतर्गत कंपनीजला स्टॉक एक्सचेंजेसला रिअल टाइममध्ये अपडेट करणं बंधनकारक आहे. तसंच कंपनी कायद्याच्या रूलप्रमाणे कंपनीजला वर्षातून एकदा एक ॲन्युअल जनरल मीटिंग घ्यावी लागते. कंपनी जेव्हा ही मीटिंग प्लॅन करते ना, तर साधारणतः 21 दिवस अगोदर कंपनीला त्यांच्या भागधारकांना म्हणजे शेअर होल्डर्सला नोटीस द्यावी लागते किंवा सांगावं लागतं की एका विशिष्ट डेला सकाळी किती वाजता, दुपारी किती वाजता, कुठं आम्ही ही मीटिंग घेणार आहोत. त्याच्यासोबत अजेंडा आयटम द्यावा लागतो.
त्या डॉक्युमेंटसोबत कंपनी एक ॲन्युअल रिपोर्ट पब्लिश करते. साधारणतः हा ॲन्युअल रिपोर्ट 400 पानं, 500 पानं, 600 पानं, कितीही पानाचा असू शकतो. ह्याच्यात खूप डिटेल माहिती असते. कंपनी काय करते, कंपनीचा परफॉर्मन्स कसा आहे, कंपनी कुठल्या प्रोजेक्टवर काम करते, भविष्यात कंपनीची ग्रोथ कशी असणार आहे, हे सगळे डॉक्युमेंट डिटेलमध्ये असतात. या डॉक्युमेंट्समध्ये जर तुम्ही वाचन केलं तर निश्चितच तुमचं इक्विटी मार्केटबद्दल कुठला शेअर आपण घ्यायला पाहिजे याचं कन्व्हिक्शन वाढतं. अडचण एवढीच आहे की हे डॉक्युमेंट्स मोठे असतात, वाचायला टाइम लागतो. मात्र ह्याच्यात जर तुम्हाला कॉन्फिडन्स डेव्हलप झालं तर त्या कंपनीचे तुम्ही एक्सपर्ट आहात असं तुम्ही स्वतःला म्हणू शकता. होत नाही माणूस ॲक्च्युली एक्सपर्ट, पण असं तुम्ही सांगू शकता की कंपनीबद्दल मला जेवढं माहिती आहे तेवढं कुणालाही माहिती नाही. बघा, महत्वाचं आहे. दुसऱ्याला ऐकण्यापेक्षा, दुसऱ्याकडनं बॉरोड कन्व्हिक्शन घेण्यापेक्षा जर स्वतः रिसर्च केला जास्त त्याच्यात फायदा होईल. आज इथंच थांबूया. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हो, भेटत राहा. नमस्कार.